आजच्या या विशेष पत्रकार परिषदेसाठी आपल्यामध्ये कोकण पदवीधर संघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेब उपस्थित आहेत. तसेच ठाणे शहर जिल्ह्याचे सरचिटणीस श्री मनोहर शिवतरे हेही उपस्थित आहेत. मी डावखरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. भगिनी नाही आहेत म्हणून सर्व बंधू. महाविकास आघाडीच्या खोटा फॅक्टरीला काल आपण सगळ्यांनी बघितलं की न्यायालयाने टाळा लावला आणि खोटं बोल पण रेटून बोल हा सततचा धंदा हा लोकसभेच्या वेळेसपासून महाविकास आघाडीचा चालू होता आणि त्याच्यामुळे सातत्याने फेक नरेटिव्ह हे पसरवण्याचं काम जे महाविकास आघाडीकडनं चालू होतं, म्हणजे की राज्यातनं उद्योग हे परराज्यात चाललेत. त्याच्या समोर आपण बघितलं की सेमीकंडक्टर सारखे मोठे प्लांट, मोठे प्रोडक्शन युनिट आपल्याकडे येत आहेत आणि ज्या ज्या विषयासाठी त्यांनी उदाहरणं दिली होती त्याच्यामध्येही ते साफ खोटे ठरलेले आहेत. त्याचबरोबर अटल सेतूबद्दलचा अपप्रचार, त्याचबरोबर महाराष्ट्राचं मणिपूर होईल अशा संदर्भातली भावना लोकांच्या मनामध्ये जागृत करून लोकांमध्ये अस्थिरता आणण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीकडनं सातत्याने होत होता. आणि काल आपण बघितलं की न्यायालयाने याच्यावरती योग्य तो न्याय, योग्य तो निर्णय दिला. आणि ज्यावेळेस न्यायालय आपल्या पद्धतीचं किंवा आपल्याला साजेसा निर्णय दिला त्यावेळेस न्यायालय योग्य, पण ज्यावेळेस कोर्टाने आपल्या विरोधात निर्णय दिला त्यावेळेस न्यायालयाच्या हेतूवर पण किंवा त्यांच्या कार्य पद्धतीवरती पण प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं काम महाविकास आघाडीच्या लोकांकडनं सातत्याने होत आहे, हेही आपण सगळ्यांनी बघितलं. आणि त्याच्यामुळे उबाठा सेनेचे भोंगा म्हणून ज्यांना आपण सगळेच ओळखतो आणि त्याचबरोबर स्वतःला स्वयंघोषित हे महाविकास आघाडीचे प्रवक्ते समजतात, त्यांना न्यायालयाने योग्य ती चपराक दिलेली आहे, योग्य तो न्याय दिलेला आहे आणि लोकांच्या समोर महाविकास आघाडीचा खरा चेहरा हा समोर आलेला आहे. आणि निश्चितच येत्या पुढच्या काळामध्ये त्यांचे हे जे खोटे इरादे आहेत हेही धुळीस मिळण्यासाठी पुढच्या काळामध्ये योग्य तो न्याय होईल.
तर ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये पाहिलं गेलं की एक नॅरेटिव्ह सेट करण्यात आला होता, जेणेकरून एका विशेष समाजाचा जो रोष आहे तो महायुतीवरती पाहायला मिळाला, त्याची मतं कमी मिळाली. या सगळ्यावरती कुठेतरी हा न्यायालयाचा निर्णय आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महत्वाचा मानला जातो.
नक्कीच आपण बघितलं की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलण्यासारखा फेक नरेटिव्ह हा सातत्याने सेट करण्याचा प्रयत्न केला आणि आज आपल्याला स्पष्टपणे चित्र दिसतंय की या बाबतीतलं कुठलेही किंचितही विचार हा एनडीएच्या मनात नव्हता, तरीही हा एक खोटा नरेटिव्ह सेट करून लोकांच्या मनात भीती निर्माण केली, मोठ्यां लोकांच्या समोर एक खोटं चित्र निर्माण केलं. पण आज त्याची सत्यता दिसते आणि कोर्टाच्या या चपराकीनंतर त्यांचा मुखवटा हा पूर्णपणे फाटला गेलेला आहे.
कोर्टाच्या निकालाच्या आधी पाहिलं की अमेरिकेमध्ये राहुल गांधी यांनी आम्ही आरक्षण संपवणार अशा प्रकारचं वक्तव्य केलं आणि आता हे कोर्टाचं एक तक्रार, त्या सगळ्याकडे कशा प्रकारे पाहता? विरोधक हे आधीपासूनच या सगळ्या नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये लागले होते किंवा आतापर्यंत नॅरेटिव्ह सेट करण्यात
राहुल गांधींचं जे वक्तव्य अमेरिकेत त्यांनी संविधान आम्ही आरक्षण घालवणार याच्या संदर्भातलं म्हटलं तर त्याच्यामध्ये ही भूमिका त्यांची आजची नाही, तर आपण बघितलं तर नेहरूंपासून, राजीव गांधींपासून, इंदिरा गांधींच्या काळातही सातत्याने हा विषय काँग्रेसच्या माध्यमाने मांडला गेलेला आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेसची भूमिका हीच राहिलेली आहे. खऱ्या अर्थाने संविधानाचं जो अपहास झालेला आहे किंवा उपहास झालेला आहे तो काँग्रेसकडनं झालेला
मंत्रालयातल्या फडणवीस यांच्या कार्यालयावर तोडफोड झाली आणि जी महिला आहे ती निष्पन्न झाली. आपण कुठल्या महिलेचा मुद्दा पण कसं बघताय कार्यालयाच्या तोडफोड?
आहे. त्याच्यामध्ये संबंधित त्या तिकडे सिक्युरिटीला जे त्यावेळेस पोलीस अधिकारी होते सगळे पुरुष पोलीस अधिकारी असल्या कारणाने आणि जी आरोपी आहे ती महिला आहे, त्याच्यामुळे त्यांना त्यावेळेस त्या क्षणाला कारवाई करणं योग्य नव्हतं. त्याच्यामुळे आता पण निश्चितपणे सीसीटीव्ही फुटेज आहे आणि योग्य ती कारवाई शासन करेल.
मुंबईच्या कार्यक्रमामध्ये एका यांनी ओसामा बिन लादेन यांचं जे तुलना आहे ती एपीजे अब्दुल कलाम यांच्याशी केली होती. त्यांचं महात्म्य
ही खरं तर त्यांची विचारसरणीच दाखवते, म्हणजे त्यांनी नेहमीच या सगळ्या गोष्टींचं उदात्तीकरण केलेलं आहे आणि खरं तर या संदर्भातलं उत्तर हे माननीय पवार साहेबांनी, सुप्रिया सुळेंनी या संदर्भातलं उत्तर द्यावं की त्यांची ही जी भूमिका आहे ही त्यांनाही मान्य आहे का, जयंत पाटलांना ही भूमिका मान्य आहे का, राजेश टोपेंना ही भूमिका मान्य आहे का, रोहित पवारांना ही भूमिका मान्य आहे का, हा प्रश्न सर्वसामान्याच्या मनात आहे. आणि त्याच्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाने तुतारीनी त्यांची भूमिका याच्यामध्ये स्पष्ट करावी आणि ही जी तुतारी उदात्तीकरणासाठी लादेनच्या वाचते याच्या संदर्भात त्यांची भूमिका स्पष्ट करून हे बंद करावे, कारण याच्यामध्ये समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू आहे, त्याच्यामुळे हे खपवून घेतलं जाणार.
राष्ट्रवादी काँग्रेस कारवाईची किंवा त्यांच्यावरती गुन्हा अ, लागण्याची मागणी केली आहे. भाजपचा संजय दावा मागणी.
याच्यामध्ये पक्षाचे श्रेष्ठी आणि महिला मोर्चा आमचं योग्य ते संदर्भातली कारवाई करणार.
आहे.